kudal येथे नदीशेजारी उभ्या असलेल्या एका कातकऱ्याच्या ravindra vaghe या युवकाने नदीत वाहत आलेल्या एका शेतकऱ्याचे प्राण वाचवले आहेत.
जावळी तालुक्यातील म्हाते बुद्रुक ते मोहाट दरम्यान वेण्णा नदीच्या पात्रात म्हाते येथील शेतकरी विष्णू शेलार यांचा पाय घसरून नदीत पडल्याने ते पूर आलेल्या पाण्यातून वाहत जात असतानाच नदीलगत उभा असणारा कातकरी ravindra vaghe या वाघाने कोणताही विचार न करता थेट पूर आलेल्या वेण्णा नदीच्या पाण्यात उडी घेऊन मृत्यूशी झुंज देत असलेले शेतकरी विष्णू शेलार यांचे प्राण वाचवले. ही खबर मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना मिळाली. फोनवर माहिती मिळताच म्हाते येथील पोलीस पाटलाला सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी फोन लावला. लगतच गावात असणारे म्हाते गावचे पोलीस पाटलांनी नदीकिनारी धाव घेतली. दरम्यान वाहत असणाऱ्या शेतकरी विष्णू शेलार निदर्शनास येताच नदीत कोणताही विचार न करता उडी घेऊन विष्णू शेलार यांना बाहेर काढताना कातकरी ravindra vaghe या युवकाचा पराक्रम दिसून आला. सोबत स्थानिक ग्रामस्थही नदीत उडी घेऊन शेतकऱ्याला वाचवण्यासाठी पुढे आले. तत्काळ मेढा पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच व योग्य वेळी फोन उचलला गेल्याने रुग्णवाहिकाही वेळेत पोहोचली. नदीत वाहत असणाऱ्या शेतकऱ्याचे प्राण एका कातकरी युवकाने वाचवले. पाण्यातून बाहेर काढल्यानंतर तात्काळ पोलिसांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण केले व बेशुद्ध अवस्थेतील शेतकरी विष्णू शेलार यांना satara जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मेढा पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे एका शेतकऱ्याचे प्राण वाचले. दरम्यान पुरात वाहत आलेल्या शेतकऱ्यांना आपल्या जीवाची पर्वा न करता वाचवलेल्या कातकरी युवक ravindra vaghe या वाघमनाच्या युवकाला शौर्य पुरस्कार मिळावा अशी मागणी होत आहे.
रवींद्र श्रीरंग वाघे.
काय काय झालं जरा हकीकत सांग.
जो माणूस वरून वाहून आलेला
हां.
तो मी बघितला गल टाकताना, तो मी उडी टाकून काढला त्याला बाहेर.
हां. भीती वाटली नाही का तुला?
नाही.